नमस्कार, Sarika Cooking Recipeमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आलेले आहे, Karlyachi Bhaji. तुम्ही जर अशा प्रकारे कारल्याची भाजी केला तर अजिबात कडवट होत नाही. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. आता इथे पाहू शकताय मी 4 कारली घेतलेली आहेत. 4 कारली स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायची, ही अजिबात ओलसर राहिली नाही पाहिजेत. अशा प्रकारे मी कारली धुवून घेतलेली आहेत. तर इथे मी एक कांदा घेतलेला आहे आणि सकाळी भाजी केली होती त्यातला थोडासा टमॅटो राहिलेला आहे. टमॅटो हा वेस्ट होऊ नये म्हणून मी इथं तो राहिलेलाही अर्धा टमॅटो मी इथं कारल्याच्या भाजीला घेतलेला आहे. टमॅटो जास्त वापरला तरीसुद्धा कारलं एकदम छान होतं. तर आता सर्वप्रथम आधी कारल्याचा आपला जो पाठीमागचा जो पुढचा पोर्शन आहे तो काढून टाकणार आहे. आणि कारली जर आपली जून झाली असेल तर ह्यातल्या बिया सगळ्या आपण काढून टाकणार आहे, कारण की बिया अशा कचकच लागतात, त्यामुळे आपण ह्यातल्या बिया काढून टाकणार आहे. तर इथं जून झालेल्या आहेत बिया पूर्ण. तर ह्या सगळ्या बिया मी काढून टाकणार आहे. अशा प्रकारे मी सगळी कारली कापून घेणार आहे. जर कवळी कारली असेल तर अजिबात त्यातल्या बिया वगैरे काढू नका, बिया तशाच ठेवा, त्याने सुद्धा चव खूप छान येते. तर आता ह्यातल्या बिया मी काढून टाकलेल्या आहेत, कारण की बिया जून असल्यामुळे कारलं आपलं असं कारल्यामध्ये अशा दाताखाली बिया आले की चांगलं लागत नाही, त्यामुळे मी यातल्या बिया सगळ्या काढून टाकलेल्या आहेत. तर असे पातळ पातळ काप काढून घ्यायचे आहेत, कारण की कारली अशी जितकी तुम्ही पातळ कापाल तितकं तुमचं कारलं असं छान असं भाजलं जातं मिठाच्या पाण्यामध्ये. तर हे कारलं आपण थोडंसं आधी मीठ टाकून भाजून घेणार आहे. अशा प्रकारे केले की तुमची कारली अजिबात कडू होत नाहीत. तर इथे मी अशा प्रकारे कारली कापून घेतलेली आहेत. तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही काप करू शकता, गोलसुद्धा काप करू शकता. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आता थोडंसं आपण कढई तापून देणार आहे आणि त्यामध्ये ही कारली टाकून घेणार आहे. तर कारली आता टाकताना सारखं म्हणजे कारला आपल्याला हलवून घ्यायचं नाही, एकदम गॅस स्लो करायचा आहे आणि त्यावर आपल्याला हे कारलं शिजवून घ्यायचं आहे. तर आता ह्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकणार आहे. आता इथं मीठ एवढं घातलेलं आहे की आपलं कारलं शिजेल इतकंच मी मीठ वापरलेलं आहे, कारण की परत आपण फोडणी देताना मीठ वापरणार आहे, त्यामुळे मी इथं थोडंसं मीठ घातलेलं आहे. तर आता हे थोडंसं तेल आणि थोडंसं मीठ टाकून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे मंद गॅसवर. इथं मी थोडंसंच तेल टाकलेलं आहे, पाहिलं असेल तुम्ही. तर आता हे आपण इथं मी मोहरीचं तेल वापरलेलं आहे, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही वापरू शकता. आता हे मीठ व्यवस्थित लावून घेतलेलं आहे कारलेला. तर आपल्याला इथं सारखं असं उलतानाच्या साहाय्याने कारला हलवून घ्यायचं नाही, मंद गॅसवर आरामात शिजतं, कारण की याला आपण मीठ घातलेलं आहे. तर इथं मी सगळी आपली कांदा वगैरे चिरून घेतलेला आहे. तुम्हाला फोडणीचं साहित्य सांगते. हिंग घेतलेला आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे, गरम मसाला घेतलेला आहे आणि लाल तिखट आपलं घरगुती घेतलेलं आहे आणि थोडीशी मी यातली बडीशोप वापरणार आहे. इथे मी लसूण खोबरं थोडंसं घालणार आहे.
त्याने कारल्याला आपल्या चव खूप छान येते. आता इतकं माझं चिराचिरी होईपर्यंत आपलं इथं कारलं शिजलेलं आहे, पाहू शकताय. कारल्याचा कलरसुद्धा थोडासा चेंज झालेला आहे. तर थोडंसं लागलं म्हणजे थोडंसंच लागलेलं आहे इथं, इतकं लागलेलं नाही आहे कारलं, पण छान आपलं कारलं इथं शिजलेलं आहे. तर आता आपण कारल्याला फोडणी देऊन घेऊयात. हे कारलं मी एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. आता कारलं करताना एक लक्षात घ्यायचं का, एकदा आपण झाकण झाकलं की एकदम मंद गॅसवर शिजवून घ्यायचं, म्हणजे आपलं कारलं छान शिजलं जातं, अजिबात कडवट होत नाही. तर आता आपण कढईमध्ये सर्वप्रथम तेल घालणार आहे. तेल इथं थोडंसं मी जास्त वापरलेलं आहे, पाहू शकताय, कारण की हे कारलं जरी 1-2 दिवस आरामात राहतं हे कारलं, त्यामुळे मी इथं थोडंसं तेल जास्त वापरलेलं आहे. तर यामध्ये मी थोडीशी बडीशेप टाकलेली आहे. बडीशेप ही ऑप्शनल आहे, तुम्ही जिरेसुद्धा वापरू शकता. आता ही बडीशेप जशी दाताखाली आली की इतकी छान असं हे कारल्याला चव वाढते, त्यामुळे मी इथं थोडीशी बडीशेप वापरलेली आहे. तर इथं कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तुम्ही लांबडा कांदासुद्धा चिरून घेऊ शकता. कांद्याला छान असा कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आपल्याला, गुलाबी कलर येईपर्यंत. जास्त पण आपल्याला कांदा करपवायचा नाही. आता इथं कांदा छान आपला भाजलेला आहे, त्यातच मी लसूण खोबरं छान असं भाजून घेणार आहे. चांगलं सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही नक्की ट्राय करा अशा प्रकारे. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर इथं आपलं लसूण खोबरं छान असं भाजलेलं आहे. तर इथे यामध्येच मी आता टोमॅटो घालणार आहे. टोमॅटो छान भाजायचा आहे आपल्याला. टोमॅटो छान भाजण्यासाठी यामध्ये मी मीठ वापरणार आहे, म्हणजे चांगला एकजीव होईपर्यंत आपला कांदा आणि टोमॅटो छान असं शिजलं जाईल यामध्ये. तर इथं मी थोडंसं मीठ घालणार आहे, जितकं आपण, कारण की कारल्याला आपण थोडंसं मीठ वापरलेलं आहे त्या अंदाजानेच मी इथं 1 चमचा मीठ घातलेला आहे. यामध्येच थोडासा मी गरम मसाला घातलेला आहे. यामध्येच मी थोडासा हिंगसुद्धा वापरलेला आहे. यामध्येच आपली जी घरगुती लाल तिखट आहे ते वापरायचं आहे आपल्याला इथे. तर इथे मी 2 चमचे लाल तिखट वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. तर इथं टोटल मी 2 चमचे तिखट वापरलेला आहे. तर आता छान असं टोमॅटो मध्ये आपलं व्यवस्थित हे मसाले सगळे शिजले जातात, म्हणजे छान असे भाजले जातात, एकजीव होतो या टोमॅटोमध्ये असे तुम्ही जर मसाले वापरले तर. तर पाहू शकता आपल्या टोमॅटोनं किती छान असं तेल सोडायला चालू केलेलं आहे. तर यामध्येच आपलं जे कारलं आपण भाजून घेतलेलं आहे ते घालायचं आहे आपल्याला इथे.
तर आता हे 5 ते 10 मिनटं आपण छान असं परतून घ्यायचं आहे कारलं आपल्याला यामध्येच. आता हे छान असं परतल्यानंतर यामध्ये आपण जे चिंचगुळाचं पाणी केलं होतं ते घालायचं आहे. चिंचगुळाच्या पाण्याने आपल्या कारल्याला व्यवस्थित अशी छान अशी आंबट गोड आणि तिखट छान अशी चव येते. तर आता 5 मिनटं आपण हे झाकण लावून शिजवून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. तेल एकदा छान सुटलं की हे कारलं तुमचं आरामात असं 5 ते 6 दिवस आरामात राहतं हे कारलं. प्रवासासाठी सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता, अजिबात खराब होत नाही हे कारलं, कारण की आपण चिंचगुळाचंच फक्त इथं पाणी वापरलेलं आहे कारल्याला, अजिबात दुसरं पाणी घालून शिजवलेलं नाही आहे कारलं, त्यामुळे हे आरामात टिकतं कारलं. आता लास्टला आपण कोथिंबीर घालूया. कोथिंबीरनं आपल्या कारल्याला अजून थोडीशी चव जास्त वाढेल. तुम्ही हे कारलं जर तुम्हाला स्टोअर करायचं असेल किंवा प्रवासाला न्यायचं असेल तर आरामात 4 ते 5 दिवस आरामात राहतं हे आजची कारल्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. आणि इथे पाहू शकता आपल्या कारल्याला किती छान असा कलर वगैरे आलेला आहे. कारल्यानं छान असं तेल सोडलेलं आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.